वर्षातील 365 दिवसांपैकी तब्बल 165 ते 175 दिवस सण, उत्सव व महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजरी केली जाते. राज्यात सर्वाधिक सण उत्सव साजरे करणारे शहर म्हणून सोलापूरची ओळख आहे. अंदाजे 13 लाखांची लोकसंख्या असलेल्या सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा भार अवघ्या 2,500 ते 3,000 पोलिसांवर आहे. लोकसंख्या वाढली, शहर जिल्ह्यांचा विस्तार झाला, तरी देखील पोलीस ठाणे व मनुष्यबळ अपेक्षित वाढले नाही, अशी स्थिती आहे. सोलापूरसह राज्यभरातील पोलिसांना विविध कारणास्तव वर्षातील 365 पैकी किमान 200 दिवस बंदोबस्ताचीच ड्युटी करावी लागते, अशी वस्तुस्थिती आहे. वर्षभरात VIP, VIP नेत्यांचे, मंत्र्यांचे दौरे शहरातच होतात. बऱ्याच वेळा निवडणुका देखील असतात. दुसरीकडे आंदोलनाचे ठिकाण सोलापूर शहर असल्याने त्यासाठी देखील सोलापूर शहर पोलिसांना बंदोबस्त द्यावा लागतो. दरम्यान सोलापूर म्हटले की धुळीचे शहर असेही अनेक जण बोलतात. त्यात आता ध्वनी प्रदूषणाचा त्रास असह्य होत असल्याचीही अनेकांची ओरड आहे. सर्वोच्च न्यायालयाने फटाके, मोठ्या आवाजाच्या वाद्यांची डेसिबल मर्यादा व मिरवणुकांचा वेळ सुद्धा फिक्स केला आहे. सामान्य जनतेला मिरवणुकांमधून त्रास होऊ नये हा त्यामागील हेतू आहे. मात्र लाखो रुपयांचा खर्च करून दरवर्षी डीजेचा दणदणाट सोलापुरात असतोच, अशी स्थिती आहे. त्यावर पोलिसांच्या माध्यमातून नियंत्रण आणले जाते. कोरोना काळात पोलिसांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून सामान्य जनतेसाठी रस्त्यावर पहारा दिल्याचेही दिसून आले. त्यांच्या आरामासाठी, आरोग्यासाठी सामाजिक शांतता, सुव्यवस्था जरुरी आहे. सामाजिक शांतता, सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस अहोरात्र मेहनत करत असतात. त्यांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी सातत्याने आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन केले जाते. वाढदिवस असल्यास त्यांना सुट्टी दिली जाते. वर्षातील सर्वाधिक दिवस त्यांना बंदोबस्ताची ड्युटी असते, ही वस्तुस्थिती आहे, असे पोलीस उपायुक्त सोलापूर शहरचे विजय कबाडे म्हणाले.